नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय बेदाणा शेतीमधील अंतिम टप्प्यात ममीफिकेशन, चांगली शुगर आणि चांगलं टनेज कसं मिळू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, प्रथमतः त्यांचं नाव आणि गाव आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
धुंडाप्पा सदाशिव वडजे, राहणार बालगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपला मोबाईल नंबर?
9972087753.
डॉक्टर किसानला किती वर्षापासून ओळखता तुम्ही?
2 वर्षपर्यंत आम्ही ही डॉक्टर किसानचा शेड्यूल आम्ही वापरतो साहेब.
काय वाटलं तुम्हाला वापरून?
आम्हाला एकदम चांगला वाटला साहेब. पहिला आम्ही करत होतो तेव्हा मम्मीपेक्षा आणि घळकूज हे जास्त होत होता. तुमचं डॉक्टर किसानला केव्हा आम्ही ही प्लाटला दिलं ना तेव्हापासून आपलं प्लाट चांगला आहे.
नक्की मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे बेदाणा शेतीतील ममीफिकेशन, पिचकेपणा आणि गर भरण्यासाठी आपण अंतिम टप्प्यात काय केलं पाहिजे.
नक्की.
बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनही अडचणी येतात या भागामध्ये, जेव्हा कालपासून मी दौरा करतोय. त्याच्यासाठी पहिलं, यावर्षी आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग करू त्यानंतर सॉईल टेस्ट, माती परीक्षण 100% करून घेणं आणि त्यानंतर मुख्य दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांमधला असमतोल आपल्या वेलीमध्ये किती आहे, आपल्या सॉईलमध्ये, आपल्या जमिनीमध्ये किती आहे, त्याच्यावर आपण पुढच्या वर्षभर जर काम केलं तर 99% आपण या ज्या अडचणी आहेत, ममीफिकेशन असेल, त्याचप्रमाणे भरणारा घर असेल, कमी मिळणारा टनेज असेल. आता आपला विषय आहे की अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस ममीफिकेशन दिसायला लागतं, मण्यामध्ये शुगर यायला लागते, अशा वेळेस जमिनीतून एकरी 1 लिटर saksham, 5 किलो मोरचूत कॉपर सल्फेट आणि 5 किलो साखर का घ्यायची, त्याच्यामध्ये गंधक आहे आणि हे लवकर 24 ते 48 तासामध्ये वेलीला त्याचा पुरवठा होतो आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट गेल्या 2 वर्षापासून मी बघतोय शेतकऱ्यांना येतात. आणि वरतून फवारण्यांच्या माध्यमातून 3 फवारण्या, पोटॅशियम सोनाईट आणि बोरान, पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम, 4 दिवस जाऊ द्या, परत एकदा शुगर स्टार 500 मिली आणि त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट 1 किलो, परत 2-3 दिवस जाऊ द्या, PDH potassium डायऑर्थोफॉस्फेट 1 किलो आणि बोरिक ॲसिड 300 ग्रॅम. जेव्हा मण्यामध्ये पाणी पूर्ण 100% येतं अशा वेळेस स्लरी देणं गरजेचं आहे. त्या स्लरीमुळे काडी चांगली मॅच्युरिटी होईल, ममीफिकेशन थांबायला मदत होईल. 100% मण्यात पाणी आल्यानंतर ती स्लरी द्यायची एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलोपर्यंत SOP sulphate of potash आणि त्याच्यामध्ये 4 किलो गूळ आणि त्याच्यासोबत 4 ते 5 किलो सोयाबीन पिठाचा भरडा, अशी स्लरी 100% मण्यात पाणी आल्यानंतर देऊन घ्यायची. वडजे साहेब, परत एकदा तुमच्याकडे येतो. आपल्यासोबत शेतकरी आहेत. माळी साहेब कुठे? या इकडं. तुमचा सगळ्यात जास्त डॉक्टर किसान बरोबर अनुभव आहे गेल्या 3-4 वर्षापासून.
जाधव साहेब.
एकंदरीत डॉक्टर किसान बद्दल काय सांगाल?
डॉक्टर किसानबद्दल आम्ही सांगायला इच्छुक आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि दोन्ही राज्यामध्ये डॉक्टर किसानचा शेड्यूल या अत्युत्तम चांगल्या पद्धतीने काम करतील. माझा अनुभव आहे. 3 वर्षापासून आम्ही डॉक्टर किसानचा शेड्यूल वापरतो. मग द्राक्षी असो, डाळिंब असो, टमाटे असो, वांगी असो आणि कारला असो, सगळं शेड्यूल चांगल्या पद्धतीने वापरलं असेल, चांगला रिझल्ट आहे म्हणून मी चांगलं.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. त्यांचे गेल्या 2 वर्षापूर्वी व्हिडिओ देखील यूट्यूबला आहेत. बालगाव कर्नाटक बॉर्डरवर असलेल्या गावामध्ये आपण उभे आहोत. ममीफिकेशन हा सगळ्यात गहन विषय आहे आणि त्याच्यावर मी आल्यानंतर चर्चा केली. पुढच्या वर्षी 99% तो विषय कसा क्लिअर करता येईल त्या संदर्भात शेतकऱ्यांना मी मार्गदर्शन देखील या ठिकाणी केलं की जेणेकरून पहिलं सॉईल आपल्याला टेस्टिंग करून घ्यावं लागेल, कारण शेजारी म्हणजे एकसारख्या सॉईलमध्ये देखील आजूबाजूचा एक 500 मीटरवर कुठं ममीफिकेशन कमी आहे तर कुठं जास्त आहे. या अडचणी आपल्या प्लॉटमध्ये काय येतात, आपल्या वेलीमध्ये कुठले घटक कमी आहे कुठले जास्त आहे हे आपल्याला प्रॉपर बघून घ्यावं लागेल. आणि त्याचप्रमाणे आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये ज्यावेळेस 40-45 दिवसाचा म्हणजे फ्लावरिंग स्टेज असते त्यावेळेस पानदेठ परीक्षण देखील करावं लागणार आहे, जेणेकरून आपल्याला थोडं आधुनिक म्हणजे पारंपरिक पद्धतीने खूप लोड घेणं आणि खूप चांगलं टनेज मिळेल हा जो गैरसमज आहे तो दूर करून आपल्याला कमीत कमी लोड ठेवून जास्तीत जास्त टनेज मैदानामध्ये कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये वेळोवेळी मार्गदर्शन मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.